फोनवरून धमकी प्रकरणी भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांनी मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्ष आणि पोलीस आयुक्तांकडे याबाबत तक्रार केलेली आहे. सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांच्यावर गैरव्यवहार केल्याचा आरोप करत लक्षवेधी मांडण्याची भूमिका घेणारे आमदार कृष्णा खोपडे अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी त्यांना धमकीचे फोन आलेले होते. मुंढेंच्या निलंबनाची मागणी का करताय असा सवाल करत दोन जणांनी त्यांना शिवीगाळ करत धमकी दिल्याचा दावा खोपडे यांनी केलाय. या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis, विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar यांना पत्र लिहिलेलं आहे. तसंच बर्डी पोलीस पोलीस मध्ये जाऊन तक्रार देखील केल्याचं त्यांनी सांगितलंय.
मुंडेच्या दोन प्रेमी लोकांनी माझ्या दोन अलग अलग मोबाईलवर त्यांनी धमकी बी दिली आणि अशा प्रकारची धमकी दिली का तुम्ही त्याच्या विरुद्ध बोलू नका, तुकाराम मुंढेंनी काहीच केलं नाही आहे आणि अनाप शनाप ते बोलत होते. आणि म्हणून आज आज जी धमकी आली आणि मी त्यांना सांगितलं मी अशा धमकीला घाबरत नाही, जे सत्य आहे ते जनतेच्या समोर येईल अशा प्रकारचे.
Zee चोवीस Taas.